नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज 22 जुलै, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य असे रक्तदान शिबिरांचे आयोजन केले जात आहे. असेच आयोजन कात्रज कोंढवा या ठिकाणी आदरणीय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून भव्य असं रक्तदान शिबिर होत आहे. अण्णा नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे?
बघा, राज्याचे अतिशय कार्यक्षम मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री आणि या समृद्ध भारताचं उज्ज्वल भविष्य लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस हा आम्हा कार्यकर्त्यांसाठी एक उत्सव असतो आणि हा उत्सव समाजाच्या सेवेसाठी घालवावा या निमित्तानं या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांनी आदेश दिला की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं बोर्ड, बॅनर, जाहिरातीची व्यवस्था न करता समाजाला हिताचं जे काम राहील ते आपण उभं करावं आणि म्हणून रक्तदान हे राष्ट्रकार्य आहे. या राष्ट्रकार्याची उभारणी आज आपण करतो. आज हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये 4 ठिकाणी रक्तदान होतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1200 ठिकाणी अशा पद्धतीचं रक्तदान होतं आहे आणि हा एक मोठी चळवळ म्हणावं लागेल. रक्तदानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या रुग्णांची सेवा करावी या भूमिकेतनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आज वाढदिवस साजरा होतोय. आणि आपण पाहिलं असेल की सकाळीच माननीय मुख्यमंत्री महोदय गडचिरोलीला गेलेले आहेत. हा एक नवीन संदेश या महाराष्ट्राला त्यांनी दिलेला आहे की जो गडचिरोली जिल्हा मागच्या काही वर्षामध्ये नक्सली जिल्हा म्हणून ओळखला जायचा, आज तो गडचिरोली जिल्हा हा उद्योगनगरी म्हणून ओळखली जाते आणि त्या उद्योगनगरीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आज त्यांचा वाढदिवस साजरा करतायत. आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची सुद्धा हीच भावना आहे की माझ्या नेतृत्वाचं, माझ्या नेत्याचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस समाजाच्या हितासाठी घालवावा आणि म्हणून माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी एकत्र येऊन आज कात्रज कोंढवा रोडला असेल, मुंढव्यामध्ये असेल, हडपसरमध्ये असेल, श्रीराम चौकामध्ये असेल, अशा 4 ठिकाणी आणि माझ्या मध्य हवेलीमध्ये हंडे लॉन्सला असे एक 5-6 ठिकाणी आत्ता माझ्या शेजारी कार्यक्रम सुरू आहे आणि एक चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे.
काय सांगाल तमाम महाराष्ट्रातील रक्तदात्यांना, कशा पद्धतीने रक्तदान केलं पाहिजे, काय भावना आहे?
बघा, मुळामध्ये माझ्या पार्टीनेच राष्ट्रसेवा हे प्रथम मानलेलं आहे आणि म्हणून राष्ट्राची सेवा करायची असेल तर समाजाच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये रक्तदान येतं आहे आणि म्हणून रक्तदानाच्या माध्यमातून समाजामध्ये असलेल्या रुग्णांची सेवा करावी या भूमिकेतनं हे रक्तदानाचं यज्ञ आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना आपल्याद्वारे विनंती करतो की या यज्ञामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि या राष्ट्रकार्याला आपला हातभार लावावा. आपल्या सर्वांच्या वतीने राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो की आई तुळजाभवानी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य द्यावं आणि या समृद्ध भारताचं त्यांच्या हातून उज्ज्वल भविष्य घडावं अशी सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद अण्णा. आपण जर पाहिलं इथे तर मोठ्या संख्येने रक्तदाते इथे रक्तदान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज कोंढवा कात्रज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये स्त्री शक्ती फाउंडेशनच्या महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीने महिलांचा सहभाग आहे आणि या रक्तदान शिबिराचं आयोजन कसं आहे. आपल्यासोबत आहेत सौ संध्याताई योगेश आण्णा टिळेकर. ताई नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण राबवत आहात आणि मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतात?
सर्व महाराष्ट्रातले म्हणजे मी जनतेला हे कळवू इच्छिते की आज आपले सर्वांचे लाडके माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आत्ता आणि हे दुसऱ्यांदा नव्हे तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळतात आणि खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला उन्नत करण्यासाठीचं त्यांचं जे काम आहे ते खूप जोरदार आहे. आणि अशा आपल्या लाडक्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वच जण आतुर असतो. पण यावेळेस एक नवीन उपक्रम आपण राबवतोय. म्हणजे साहेबांनी आम्हाला तसं सांगितलेलंच आहे की पक्षाच्या लोकांनी आपण जे बॅनरबाजी करतो किंवा काही इतर खर्च करतो तो अनावश्यक खर्च टाळून जे रक्तदान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, तर रक्तदान कसं करता येईल आणि रक्तदान शिबिर तुम्ही तुमच्या भागात मोठ्या प्रमाणात भरवून गरजू लोकांना ते कसं पुरवता येईल ज्यांना गरज आहे त्यांना, तर त्याच्यासाठीच आपण आज इथे भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 41 हडपसर मतदारसंघ किंवा महाराष्ट्र राज्य विधान परिषदचे आमदार आपले योगेश आण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून आपण हा इथे उपक्रम राबवत आहोत आज. आणि खूप सांगायला आनंद वाटतो की मी स्वतः आता स्त्री शक्ती फाउंडेशनचं काम करते आणि आमच्या महिलांना आम्ही गेले 8 दिवस झालं सांगतोय की बाबा तुम्ही यात सहभागी व्हा आपल्या फाउंडेशनच्या महिलांनी, तर जोरदार असा प्रतिसाद सर्व महिलांनी आम्हाला दिला आहे. स्वतःहून त्यांनी सकाळी फोन केला, ताई सुरू झाला का कार्यक्रम, येतोय आम्ही, म्हटलं या. तुम्ही बघतच असाल किती मोठ्या प्रमाणावर महिलांनी पण याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट साहेबांनी सांगितलं की बाबा ज्यांना आहे तर तुम्ही म्हणजे CM fund असतो त्याच्यामध्ये तुम्ही देणगी देऊ शकता, तेही मोठ्या प्रमाणावर आपल्या इथे लोकांनी दिले आणि आम्ही स्वतःही दिलेलं आहे.
त्यामुळे खूप छान आणि तुमच्या माध्यमातून मी आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि उदंड आयुष्याच्या तुम्हाला अनंत शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. कुठेतरी सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा संदेश या माध्यमातून या स्त्री शक्ती फाउंडेशनकडूनही दिला जात आहे. आपण आज कात्रज कोंढवा या ठिकाणी आहोत आणि आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून कात्रज कोंढवा या ठिकाणी महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचं निमित्त म्हणजे आज 22 जुलै महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे. आपल्यासोबत आहेत चेतन भाऊ टिळेकर साहेब. MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आजचा जो हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने आहे आणि कशा पद्धतीने आपण मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतात?
आपल्या सर्वांना माहिती आहे, आज आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचा वाढदिवस. त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी असा एक उपक्रम घेतला आहे की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिर करून साहेबांना आम्ही सर्वजण भाजप कार्यकर्ते एक शुभेच्छा देण्याचा संदेश अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज चालू आहे. आम्हाला खात्री आहे की यापूर्वी कधीही असं मोठं रक्तदान शिबिर झालेलं नसेल, अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर आयोजन करत असताना अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही या कोंढवा भागात, या भागाचे आमदार योगेश अण्णा टिळेकर तसेच या भागाच्या नगरसेविका रंजनताई टिळेकर, रुशलताई कामटे व विरसन बापू जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अत्यंत उत्साही आणि कोणालाही फोन न करता फक्त सोशल मीडियावर ॲड केले असताना आज सकाळी जवळजवळ एक तासामध्ये 75 ब्लड बॅग भरलेले आहेत. आम्हाला निश्चित विश्वास आहे की साधारण 300च्या वरती फक्त कोंढवा भागामध्येच होईल आणि मी आमच्या सर्व भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने मी साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो व थांबतो.
आज कात्रज कोंढवा या ठिकाणी भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर होत आहे. आपल्यासोबत आहेत रंजनाताई टिळेकर म्हणजेच नानी. नानी, काय सांगाल, आज मुख्यमंत्र्यांना आपण रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शुभेच्छा देत आहात?
नमस्ते. आज या ठिकाणी आपले लाडके आमदार, विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य आणि दिव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ठेवलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
काय सांगाल, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, अनेक रक्तदाते येत आहेत, रक्तदान दिल्याने काय याच्यातून फायदा आहे?
रक्तदानाचं महत्त्व हे अन्नदानापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यामुळे आपला कोणत्याही रुग्णांचा जीव वाचवला जातो. रक्त हे महत्त्वाचंच आहे आणि ते सगळ्यांनी केलं पाहिजे, महिलांनी पण केलं पाहिजे. पण महिलांचं जरा आरोग्य जरा व्यवस्थित नसतं, त्यामुळं महिलांचं रक्तदान होऊ शकत नाही. आणि आता मी या मुलीने रक्तदान केले, ही चांगली गोष्ट आहे की तरुणपणातच रक्तदान करता येतं आपल्याला, की नंतर जरा वय 30 झाले की मग आपल्याला मुलं बाळ ह्याच्यामुळे रक्ताचा कमी पुरवठा होतो. त्यासाठी तरुण पिढीने, महिलांनी, मुलांनी तरुण असतानाच जरा रक्तदान करावा आणि चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल मी योगेश अण्णा टिळेकरांचा आणि त्यांच्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांचा आभार मानते आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना शुभ आशीर्वाद देते की त्यांच्यातून अशी गावाची सेवा घडो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांनी देशाची पण सेवा करावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. नानी, आपल्यासोबत रक्तदाते आहेत, महिला रक्तदाते. काय नाव आपलं?
माझं नाव अदिती तरडे.
काय सांगाल, आज रक्तदान शिबिरासाठी मी पाहिलं की आपण सर्वात पहिली महिला असाल रक्तदान करण्यासाठी आलेला आहात, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. ॲक्च्युली थोडी मनात भीती होती की रक्तदान करू शकते, नाही करू शकत, पण सगळ्यात पहिले इथे आल्या आल्या त्यांनी माझं हिमोग्लोबिन चेक केलं, जे की चांगला प्रोटोकॉल आहे की महिलांना बऱ्याच वेळा हिमोग्लोबिन कमी असतं, ज्याच्यामुळे ते मे बी फ्युचरमध्ये त्यांना मेडिकल इश्यूज होऊ शकतात. पण इथे सगळ्यात पहिले त्यांनी माझं हिमोग्लोबिन चेक केलं, माझं हिमोग्लोबिन बरोबर होतं. त्यांनी मला ग्रीन चिट दिली की ठीक आहे, मी रक्तदान करू शकते. सगळ्यांनी पुढाकार घेऊन महिलांनीही स्पेशली येऊन रक्तदान हे केलं पाहिजे, कारण रक्तदानासारखं श्रेष्ठ दान हे कुठलंही नाही. एक कुठेतरी ही मनात भावना आहे की मी रक्तदान केलं आहे आणि फ्युचरमध्ये जर कोणाला माझ्या रक्ताची गरज पडली तर ते अवेलेबल असेल, की मला एक अशी भावना झाली की मी कोणाचा तरी जीव वाचण्यामध्ये माझा खारीचा वाटा दिलेला आहे. धन्यवाद.
खूप छान असा संदेश दिलेला आहे ताईंनी. आपल्यासोबत नगरसेविका आहेत कदम ताई. ताई, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज आपणही या रक्तदान शिबिरामध्ये किंवा मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी या भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिरात सहभागी झालेला आहात?
नमस्कार. आज या भागातील आमदार योगेश आण्णा टिळेकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि हे पूर्ण भारतामध्येच ठेवलेलं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि खूप छान संकल्प आहे की आम्हाला असं सांगितलेलं आहे की बॅनरबाजी करू नका, जे लोकांच्या गरजेसाठी आहे ते आपण केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आम्ही हे शिबिराचं आपले आमदार योगेश आण्णा टिळेकर यांनी या शिबिराचे आयोजन केले आणि आम्हाला सर्वांना सामावून घेतलं आहे. आम्ही त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दीर्घ आयुष्य लाभो हीच सदिच्छा शुभेच्छा देतो.
मोठ्या संख्येने इथे आपणाला सहभाग पाहायला मिळत आहे. आपणही एक रक्तदाते आहात, काय नाव आपलं?
माझं नाव रणजित बागडे.
काय सांगाल, आज रक्तदान करण्यासाठी आलेला आहात, काय भावना आहेत आपल्या?
या ठिकाणी आम्ही योगेश आण्णा टिळेकर यांच्या प्रेरणेने आम्ही या ठिकाणी प्रोत्साहित होऊन या आज रक्तदान महारक्तदान शिबिरामध्ये आम्ही भाग घेतला. तसं पाहिलं तर या महाराष्ट्राचं सौभाग्य असं आहे की या आपल्याला जे मिळालेले मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक मनामध्ये पहिल्यापासून भावना आहे की आपला जो वाढदिवस आहे हे साध्या पद्धतीने आणि एक समाज उपयोगी पद्धतीने झाला पाहिजे. त्या पद्धतीने त्यांनी जे रक्तदात्यांचं ज्यांनी हे केलं की आपण एक रक्तदान शिबिर आयोजन करून आपल्या रक्ताच्या माध्यमातून कमीत कमी 3 जीव वाचले जातील. या ठिकाणी सैनिकांना असो किंवा दुर्मिळ भागात जे लोकांना रक्त आज खूप मोठी गरज आहे रक्तपेढ्यांना, तर आपण ह्या माध्यमातून एक मोठा आपण महारक्तदान शिबिर आयोजन करून सर्वांची मदत होईल या उत्साहाने आम्ही या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. आणि महाराष्ट्राचे जे लाडके माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठी प्रेरणा पण मिळाली नागरिकांमध्ये आणि मुलांमध्ये की आपण हे जे कार्य करतात आहे त्याच्यातनं आज कितीतरी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात रक्ताचा साठा तयार होईल. तर त्या हिशोबाने आम्ही पण या शिबिरामध्ये सहभागी झालो आणि त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आणखी रक्तदाते आहेत आपल्यासोबत, काय नाव आपलं?
सर, माझं नाव अभिजित शाह आहे. आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आमचे जे आमदार आहेत लोकप्रिय योगेश आण्णा टिळेकर यांच्या प्रेरणेने आम्ही हे रक्तदान शिबिर जे आयोजित झाले तिथं रक्तदान करायला आलो.
काय सांगाल थोडक्यात?
आल्यानंतर इथलं वातावरण बघून खरंच मनात एक असा उत्साह निर्माण झाला की प्रसन्न वाटतं आणि लोक किती उत्साहाने स्वतःहून आलेत आणि रक्तदान करत तुम्ही पण बघू शकता.
प्रसन्न वाटतं इथे,
आणि ह्यातने एक संदेश आमचे माननीय मुख्यमंत्री देऊ इच्छितात की जे काही राजकीय नेते आहेत त्यांनी सामाजिक बांधिलकी ठेवून आपला वाढदिवस साजरा करावा आणि खरंच हे प्रेरणादायी आहे प्रत्येकाला. आणि निश्चितच आमच्या जे लाडके आमदार आहेत योगेश आण्णा टिळेकर हे आम्हाला नेहमी प्रेरणा देतात की सामाजिक तुम्ही उपक्रमाला उपयोगी पडा, आपल्या प्रभागातले जी कामं आहेत ही पूर्णपणे व्यवस्थित होणं गरजेचे आहेत आणि स्वतःपेक्षा पहिला देश महत्त्वाचा, मग पक्ष आणि मग मी, हे जे आपलं भाजपचं ब्रीद वाक्य आहे ते सार्थक करायचा हा दिवस आहे.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. आपण कात्रज कोंढवा येथे आहोत आणि आपल्यासोबत राजाभाऊ कदम आहेत. साहेब, काय सांगाल, आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आणि आपण कशा पद्धतीने शुभेच्छा देऊ इच्छिता?
हे पहा, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पहिल्यांदा आमच्या या भागाचे लोकप्रिय आमदार योगेश आण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही सर्व या भागातील नागरिक यात उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, आत्तापर्यंत 100 लोकांनी रक्तदान शिबिरात भाग घेतला आहे आणि पूर्ण झालेला आहोत. मला वाटतं 3 वाजेपर्यंत कमीत कमी 500 ते 600 लोकांचं रक्तदान या ठिकाणी होईल आणि खऱ्या अर्थाने आता 11:45 1 वाजलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना एक आदेश दिला होता की कुठेही बॅनर नाही, कुठले चॅनल असेल, कुठलं न्यूजपेपर असेल, यांना न जाहिरात देता आपण समाजाच्या उपयोगाला पडेल असं वाढदिवस माझा साजरा करावा आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीला ज्यांना कुणाला वाटेल त्यांनी दान करावं, चेक स्वरूपात पैसे द्यावेत, असा आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमच्या भागाच्या संपूर्ण नागरिकांच्या वतीने, माझ्या भागाच्या नगरसेविका मनीषा कदमच्या माध्यमातून, मी स्वतः राजाभाऊ कदम यांच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त करतो आणि असे मुख्यमंत्री आम्हाला लाभलेत याचा अभिमान आम्ही बाळगतो. धन्यवाद.
सीएम रिलीफ फंड याच्या माध्यमातून कुठेतरी महाराष्ट्रातील गरजू लोकांना मदत झाली पाहिजे असंही सांगण्यात आलेलं आहे मुख्यमंत्र्यांकडून. आपल्यासोबत आहेत वीरसेन जगताप, नगरसेवक. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने शुभेच्छा देता आज?
खरं पाहता या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त आमच्या पुणे महापालिकेच्या वतीनं साहेबांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं पाहता या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी सांगितलं की प्रत्येक मंडल स्तरावरती आपण साहेबांचा वाढदिवस हा रक्तदान शिबिर आयोजित करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करावा आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आमच्या हडपसर विधानसभेचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आमदार माननीय योगेश आण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हडपसर विधानसभेमध्ये आमच्या 4 मंडलामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत आणि एक लोकाभिमुख, लोकांना ज्याची आवश्यकता आहे अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं योगदान या परिसरातल्या नागरिकांनी या ठिकाणी दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा महाराष्ट्र नक्कीच देवेंद्रजींच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील आणि या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री साहेबांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.